नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही छोटे छोटे हॅक्स सांगणार आहे. ते तुम्हाला काहींना माहीतही असेल किंवा काहींना माहीतही नसेल. चला तर मग आजच्या हॅक्सला सुरुवात करूया.
तर बघूया हॅक्स नंबर 1. जेव्हा बॉक्स गादीवरती आपण बेडशीट टाकतो तर त्या खाचेमध्ये हे बेडशीट व्यवस्थित बसत नाही, हाताने ते व्यवस्थित जात नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटा कंगवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही ज्या कंगव्याने केस विंचरता तो कंगवा घेतला तरीही चालेल. तर बघा, व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे तुम्हाला कंगवा असा खाचेमध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे हे बेडशीट जे आहे ते खाचेमध्ये व्यवस्थित सेट होतं, बसतं. जेव्हा बेडवरती आपण बसतो त्याचबरोबर मुलंसुद्धा बेडवरती गेल्यानंतर बेडशीट 100% इकडं तिकडं होतं, ते काय आपल्याला व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कंगव्याने अशा पद्धतीने बेडशीट सेट करून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे आणि लवकरात लवकरसुद्धा होते. त्यानंतर बघूया हॅक्स नंबर 2. काल गणेश जयंतीनिमित्त मी पूजा मांडणी केली होती, त्यामध्ये मी कामाक्षी दिवे प्रज्वलित केले होते. आता हे दिवे काय मी दररोज वापरत नाही. असे बरेचसे दिवे असतात की ते आपण डेली वापरत नाही, तर ते दिवे ठेवून द्यावे लागतात. तर ते दिवे प्रज्वलित केल्यानंतर त्याचं काम झाल्यानंतर त्यातील जी वात असते ती टाकून द्यायची आणि दिवे स्वच्छ धुवून पुसून किंवा उन्हामध्ये वाळवून ठेवून द्यायचे. असं केल्याने काय होतं, जेव्हा आपल्याला दुसऱ्या वेळेस दिव्याचा वापर करायचा आहे तेव्हा हे दिवे घासत बसावे लागतात, वेळ जास्त वाया जातो. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने दिव्याचा वापर झाल्यानंतर व्यवस्थित हे दिवे ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर बघूया हॅक्स नंबर 3. आपण ड्रेसवरती साडीवरती मॅचिंग बांगड्या घेत असतो. आता सध्या वेल्वेट बांगड्याचा ट्रेंड चालू आहे आणि ह्या ज्या वेल्वेट बांगड्या आहेत त्या जर आपण व्यवस्थित ठेवल्या नाही तर त्याच्यावरचं वेल्वेट असतं ते निघून जातं. प्रत्येक गृहिणीकडं बांगड्या ठेवण्यासाठी अशा प्रकारचा बॉक्स हा असतोच आणि त्यामध्ये विविध प्रकारच्या बांगड्या असतात, वेल्वेटच्या, मेटलच्या, काचेच्या, त्याचबरोबर स्टोनच्या बांगड्यासुद्धा असतात. आणि या वेल्वेटच्या ज्या बांगड्या आहेत त्या लवकर खराब होतात, म्हणजे धूळ जर त्यावर बसली तर ती निघत नाही. त्याचबरोबर स्टोन त्यामध्ये अडकले तर त्या खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही एक पेपरचा तुकडा कट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे या बांगड्या रॅप करून घ्यायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल, या प्रत्येक बांगड्या पेपरमध्ये रॅप केल्या तर आपल्याला कशा कळणार की या बांगड्या कोणत्या कलरच्या आहे? तर तुम्हाला काय करायचं आहे, या पेपरमध्ये रॅप केल्यानंतर थोडासा पेपरचा तुकडा वरून कट करायचा, म्हणजे बांगड्या या व्यवस्थित दिसतील आणि आपल्याला ज्या पाहिजे बांगड्या त्या आपल्याला लगेच घेता येईल.
आहे का नाही छान आयडिया?
तर बघा, जेव्हा आपण नवीन एखादी कुर्ती घेतो तर त्याला अल्टर करायला वेळ नसतो. नवीन कुर्ती आहे म्हणून आपण लगेच त्याला घालतो, पण एखाद्या वेळेस अचानक काम निघाल्यावरती किंवा फिरायला जायचं असेल पण अल्टर करायला त्याला वेळ नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे सांगते. तर त्यासाठी तुम्हाला एक नॉट आणि 2 सेफ्टी पिना लागणार आहे. हा जो कुर्ता आहे तो मी असा उलटा घालून घेतलेला आहे. आता त्याला आपण अशा पद्धतीने सेफ्टी पिना लावून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा, अशा येथे एक सेफ्टी पिन लावलेली आहे आणि येथे एक सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे. मध्ये आपल्याला हे नॉट लावायचे आहे. हे असे नॉट मी लावून घेतलेले आहे. आता याला आपल्याला जितकी फिटिंग पाहिजे तितकी फिटिंग घ्यायची आहे आणि अशी गाठ मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर सुईचा करून घालायचा आहे. तर बघा, हा टॉप एकदम मस्त फिट बसलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सैल होता तर आता व्यवस्थित अल्टर झालेला आहे. तर पाठीमागून सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी फिटिंग याला आलेली आहे. तर हा हॅक्स तुम्ही नक्की यूज करा.
त्यानंतर बघूया हॅक्स नंबर 5. जेव्हा आपण एखादी साडी घालायला जातो आणि त्यावरचा ब्लाऊज सैल होतो आणि अचानक त्याला अल्टर करणं जमत नाही, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एक सेफ्टी पिन घ्यायची आहे, ती खाली अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायची आणि ब्लाऊजची जी खालची हुक आहे ती तेथे लावून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित तुमचा ब्लाऊज बसतो. असे छोटे छोटे आणि छान इंटरेस्टिंग हॅक्स बघण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.